माझ्या सर्व सखींना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याचबरोबर मनाच्या कोपऱ्यापासून, बेंबीच्या देठापासून तुम्हाला मनापासून सॉरी बरं का. गेली एक महिनाभर मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला नाही. मग आळस व दुसरं काय, तेव्हा म्हणलं आजपासून चांगली सुरुवात करावी, ते पण महाशिवरात्रीच्या व्हिडिओपासून. हो, महाशिवरात्री होऊन दिवस झालेत, पण म्हणलं महाशिवरात्रीपासूनच सुरुवात करावी ना. मी काय केलं ते काय झालं माहिती आहे का, आम्ही ना गेलेली स्वामींच्या केंद्रात आणि तिथं खूप असा अभिषेक आपल्याला करायला शिकवणार होते, म्हणजे खूप सुंदर होणार होतं. मग काय, घरातूनच सगळी 3-4 तासात तयारी केली, जायचं ठरवलं, सगळी सामानाची जुळवाजुळवी केली आणि सोबत काकी होतेच आणि समोर तर स्वामी बसलेलेच. चूक झाली तर आपले बाबाच माफ नाही करणार तर कोण माफ करणार, आणि महादेव तर आपले भोले बाबा आहेत ना. मग काय, एवढं सुंदर आणि शुभ्र वातावरण होतं ना, मन तर लागणारच होतं ना. संकल्प करायचा होता, इच्छा बोलायची होती, इच्छा तर काहीच नव्हती, फक्त मनात आलं म्हणून करायचं होतं. काय मागायचं स्वामींकडे महादेवाचं, बोलायच्या अगोदरच सर्व देतात ना. बाकीचा अभिषेक कसा केला हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते.